पक्षाची वाटचाल ही सर्व जाती धर्म पंथ प्रांत भाषा नागरिकांच्या सोबत विकासाच्या वाटेवर आपल्याला द्यायची आहे काही लोकांनी आज मंत्रिमंडळामध्ये ज्यावेळेस आपण नावं दिली त्याच्यामध्ये काही मान्यवरांना थोडंसं सा थांबायला सांगितलं था। तर काहींनी रोष व्यक्त केला वास्तविक कधी काही नवीन लोकांना पण संधी द्यावी लागते कधी काही थोडंसं जुन्यांना पण इथं संधी देता राज्य केंद्रामध्ये के कशी संधी देता येईल याबद्दल देखील आपण त्या ठिकाणी विचार केलेला आहे ज्यांना योग्य पद्धतीचा मान सन्मान दिला गेला पाहिजे तो देण्याच्या करता अजित पवार फक्त तसू भर देखील कमी पडणार नाही परंतु कधी कधी कारण नसता गैरसमज निर्माण करून त्या ठिकाणी वेगळ्या पद्धतीचं वक्तव्य किंवा वेगळ्या पद्धतीची भूमिका ही त्या बाबतीमध्ये घेणं हे ठरवलं नाही राज्यात कुणावरही अन्याय होणार नाही माझा मागासवर्गीय असेल आदिवासी असेल अल्पसंख्याक असेल अशा सर्व जाती धर्माच्या संरक्षण करण हे काम सन्मान आदर संरक्षण सुरक्षितता मिळेल हे सर्व करण्यात हे महायुतीचं सरकार मधला पक्ष म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा सर्वात पुरा असेल असा विश्वास देखील मी आजच्या या माझ्या आभाराच्या सभेच्या निमित्तानं आपल्या सगळ्यांना देतो एकंदरीतच वेगवेगळ्या आमदारांच्या मतदारसंघामध्ये रखडलेली विकासाची कामं मार्गी लावणं आणि त्याच्यातून पक्षाचाही राज्यामध्ये विस्तार करणं आणि त्याच्यातून राज्याचं हित जपणं अशा अनेक गोष्टी समोर ठेवून आपण आपली पुढची वाटचाल करणार राहिला प्रश्न विचारसरणीचा आपण सर्वजण विचारांच्यावर ठाम आहोत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने विचारांची कधी तडजोड होणार नाही आपण भाजपबरोबर तरी पक्ष आंबेडकरांच्या साक्षीनं आज या सभेच्या निमित्तानं माझ्या महाराष्ट्रातल्या जनतेला देखील मी विश्वास देतो शब्द देतो की विद्यमान सरकारमध्ये काम करत असताना आम्ही ध्येय धोरणांशी विचारांशी पक्षहिताशी महाराष्ट्र राज्याच्या हिताशी कुठल्याही प्रकारची प्रतारणा करणार नाही ही देखील खात्री मी आपल्याला सगळ्यांना देतो